समजूतदार माणूस कोण? समजूतदारपणा ही एखादी पदवी नाही की ती कुणाला तरी देऊन टाकता येईल. समजूतदार माणूस तोच जो परिस्थिती समजून घेतो, समोरच्याच्या मनात डोकावतो आणि त्याच्या वागण्यामागे दडलेली वेदना, विवशता किंवा गोंधळ समजून घेतो. कोणी काही बोललं की लगेच उत्तर द्यायचं, भांडायचं, आपली बाजू मांडायची हे सोपं आहे. पण काही काळ शांत राहून तो असं का बोलला असेल हे समजून घेण्याचा प्रयत्न करणं हेच खरं समजूतदारपणाचं लक्षण आहे. समजूतदार माणूस छोट्या गोष्टीत अडकत नाही, तो मोठ्या चित्राकडे पाहतो. नातं टिकवायचं आहे की अहंकार? संवाद वाढवायचा आहे की संघर्ष? जगात सर्वात मोठं ज्ञान म्हणजे कोणत्या वेळी काहीच न बोलणं हे जाणून घेणं. कारण मौनातही अनेकदा समाधान लपलेलं असतं. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.